नमस्कार मित्रांनो, आत्ताच नुकतीच नवीन अशी एक योजना सुरू करण्यात आली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही महाराष्ट्रात संपूर्ण राज्यामध्ये ही योजना सुरू करण्यात येणार आहे. ही योजना आत्ताच लागू करण्यात आलेली आहे आणि ही योजना कधीपासून भरण्यात येत आहे तर 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत. लक्षात घ्या, शेवटची तारीख आहे 15 तारीख आहे, त्याच्या अगोदर हे फॉर्म भरून घ्या. तर हे फॉर्म कुठं भरायचं, कसं भरायचं, यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील आणि कोण भरतील, तर महाराष्ट्रातील जे महिला आहेत महिलांसाठी फक्त ही स्कीम आहे आणि पूर्णच कॅटेगरीसाठी, कॅटेगरी म्हणजे जात कोणतीही असो, फक्त ती महिला पाहिजे. त्याच्यानंतर महिला ती कशी पाहिजे हे लक्षात घ्या. योजना जी आहे ती महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, त्याच्यानंतर विवाहित पाहिजे, महिला मुलींसाठी नाही आहे, विवाहित पाहिजे किंवा विधवा पाहिजे, घटस्फोटित पाहिजे, परित्यक्ता पाहिजे किंवा निराधार पाहिजे. म्हणजे मुलींसाठी ही स्कीम नाही आहे, फक्त महिलांसाठी आहे. त्याच्यानंतर त्यांचं जे वय आहे ते 21 वर्ष कमीत कमी पाहिजे, तर जास्तीत जास्त 60 वर्ष, 60 वर्षाच्या वरच्यांना मिळणार नाही, 21 वर्षाच्या कमी मिळणार नाही. हा जो योजना आहे याच्यामध्ये लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे, म्हणजे बँक पासबुक आणि खाते असणे आवश्यक आहे आणि 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. जे तुम्ही उत्पन्न दाखला काढाल ते 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. हेच फक्त जे भरू शकतात. त्याच्यानंतर कोण नाही भरू शकत, ज्यांचं 2.5 लाखाच्या वर आहे, ज्यांचा आयकर विभाग ITR भरलं जाते किंवा जे नोकरीवर आहेत, कोणतीही नोकरी असू द्या, गव्हर्नमेंट नोकरीवर असतील किंवा मग शासनाचे कोणते योजना घेत असतील, जसं निराधारचं आहे किंवा PM किसानचे जरी तुम्हाला स्कीम भेटत असेल, त्या महिलासुद्धा हे योजना नाही घेऊ शकत. म्हणजे जे कुणी महाराष्ट्राचे स्कीममध्ये कुणी जर महिन्याचे जे भेटत आहे, PM किसान असेल, निराधार असेल, या योजना जे घेत असतील ते सुद्धा या स्कीममध्ये बसणार नाहीत, लक्षात घ्या. किंवा ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहेत घरी, त्याच्या नावाने जर चार चाकी वाहन असेल ते सुद्धा याच्यामध्ये बसू शकत नाही. किंवा त्यांच्या नावाने घरी 5 एकर जर जमीन असेल, 5 एकरच्या वर जर जमीन असेल, त्यासुद्धा महिला या स्कीममध्ये बसत नाही. लक्षात घ्या, कोणते कोणते महिला बसतात ते पण सांगत आहे, कोणत्या कोणत्या महिला नाही बसणार ते पण सांगत आहे. आता या स्कीममध्ये तुम्हाला लाभ काय भेटणार, लाभ जे भेटणार आहे ते महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये टाकण्यात येणार आहेत, म्हणजे तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. जसं याच्या अगोदर निराधार किंवा संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेला पहिले 1000 रुपये प्रत्येक महिन्याला भेटत होतं, आता त्यालाच 1500 रुपये केलेलं आहे. त्याच पद्धतीचं प्रत्येक महिलेला जे पात्र महिला असतील त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. याच्यासाठी आता डॉक्युमेंट्स काय, खूप कन्फ्युजन आहेत याच्यासाठी. मग डॉक्युमेंट्स काय लागतील, कसं मग सर्वांना भेटणार का नाही, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आता कास्ट सर्टिफिकेट कशासाठी, तर तुमच्याकडे डोमेसिल असणं आवश्यक आहे.
जर समजा तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल दोन्ही नसेल तर तुमच्याकडे मग जन्म दाखला असणे आवश्यक आहे. जन्म दाखलासुद्धा तुम्ही डोमेसाईलच्या जागी जोडून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. किंवा मग तुमच्याकडे 15 वर्षाचा जो रहिवासी दाखला असतो तहसीलदारचा, तो सुद्धा असेल तरी डोमेसाईल जन्मदाखला नसेल तरी तो सुद्धा तुम्ही भरू शकता. म्हणजे तीनपैकी एक कोणताही तुम्ही डॉक्युमेंट जोडू शकता. मग याच्यामध्ये कन्फ्युजन आहे की मग कसं करायचं हे आहे नाही, तर तुम्ही तीनपैकी कोणताही जोडू शकता किंवा काहीच नसेल तर तुम्ही लवकरात लवकर या 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही काढून घ्या. आता डोमेसाईलसाठी काय डॉक्युमेंट्स लागेल लक्षात घ्या. तुमची स्वतःची TC, वडिलांची TC, त्याच्यानंतर तुमचा जन्मदाखला असेल तर जन्मदाखला किंवा ज्या गावात तुम्ही जन्मलेला आहात त्याचा तो प्रूफ पाहिजे त्याच्या, किंवा TCवर जर असेल जन्म ठिकाण तरी ठीक, नाहीतर मग तुम्ही 15 वर्ष अगोदरचा नमुना 8 सुद्धा घराचा जो आहे तो सुद्धा जोडू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर अभिलेख पंजी P1 असेल तर ते जोडू शकता. त्याच्यानंतर आधार कार्ड, राशन कार्ड, घर टॅक्स पावती आणि एक फोटो, याच्यासोबत तुम्ही पोलीस पाटीलचा रहिवासी दाखलासुद्धा जोडू शकता आणि स्वतःचा रहिवासी स्वघोषणापत्र, एवढे तुम्ही डॉक्युमेंट जोडून तुमच्या तालुका लेवलवर जो कोणता सेतू केंद्र असेल त्यांना देऊ शकता. आता माझा तालुका गोंडपिपरी आहे. माझ्या तालुक्याचे जेवढे काही रहिवासी आपलं डोमेसाईल काढायचे असतील ते प्रत्येकाने मला व्हॉट्सअप केले तरी मी तुम्हाला तुरंतमध्ये काढून देऊ शकतो. याच्यानंतर तुम्हाला लागेल इन्कम. इन्कम लवकरात लवकर काढून घ्या. इन्कम हे 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. त्याच्यामुळे अडीच.